दरम्यान रायगड जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती मिलीमीटर पाऊस झालाय आपण आकडेवारी पाहूया. मुरुडमध्ये 371 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. shrivardhan मध्ये 307, म्हसाळ्यामध्ये 300 तर tala मध्ये 182 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. यासोबतच matheran मध्ये 181, रोह्यामध्ये 166 तर sudhagad मध्ये देखील 104 मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. मुंबई, ठाणे, कोकणासह पुणे घाटमाथ्याला red alert देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. उद्यापर्यंत मुंबई, ठाणे, कोकण, पुणे घाटमाथा आणि satara घाटमाथ्याला red alert जारी करण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्याला red alert आहे ज्यामध्ये मुंबई, ठाण्याचा समावेश आहे?
अरेबियन सीमध्ये जी कमी दाबाचं क्षेत्र झालं त्याच्यामुळे मॉइश्चर फीड पण होतं आणि ह्या कंडिशन सॅटिस्फाय होत गेल्या आणि त्याच्यामुळे मान्सून सुद्धा आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये लवकर. मान्सून सर्ज होता, जो मान्सून सर्ज होता तो या जे कमी दाबाचं क्षेत्र अरेबियन सी मध्ये झालं होतं त्याच्यामुळे ते पुढे आलं आणि आता ते कमी दाबाचं क्षेत्र जे होतं ते आता म्हणजे marathwada वर आहे, तर तिकडे सुद्धा थोडा थोडासा पाऊस येतच आहे. मुंबईला उद्यापासून येलो अलर्ट असणार आहे.
आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पावसाचे अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.